समाजाला आरक्षण मिळणे गरजेचे असून त्यासाठी मराठा समाजाने फक्त आंदोलने न करता मोठी लढाई उभी करायला हवी, त्याशिवाय आरक्षण मिळणार नाही. मराठा आरक्षणासाठी सर्व आघाड्यांवर आरपीआय सोबत राहील अशी ग्वाही आरपीआयचे नेते रामदास Athavale यांनी पिंपरी येथे दिली. पिंपरी येथे एका पत्रकार परिषदेत रामदास Athavale यांनी महाराष्ट्रातील विविध विषयांवर चर्चा केली. आगामी लोकसभा आणि विधानसभेसाठी महायुतीने कंबर कसली असून सर्वच नेते लवकरच महाराष्ट्र पिंजून काढतील आणि महायुतीचा विजय खेचून आणतील अशी आशा Athavale यांनी व्यक्त केली. त्याचप्रमाणे स्वतंत्र विदर्भाचीही घोषणा करण्यात यावी अशी मागणीही त्यांनी यावेळी केली.
मराठा आरक्षण संघर्ष समिती आणि काही इतर ज्या संघटना आहेत, मराठा सेवा संघ असेल किंवा बाकीच्या संघटना आहेत, संभाजी ब्रिगेड आहे, तर या सर्वांच्या वतीनं व त्या ठिकाणी या परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि त्या परिषदेला सर्व पक्षाच्या मराठा नेत्यांना आम्ही बोलावणार आहोत. त्याच्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप म्हणजे काय आता सामाजिक संघटना आहे. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे, राज्याचं आरक्षण देण्याचा. आणि मराठा समाजाची मागणी पंचवीस टक्के जी आहे, परंतु किती द्यायचं तो निर्णय कॅबिनेटने आणि विधिमंडळाने घ्यावा, कमी जास्त करून. आणि मराठा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे. त्यानंतर आमची मागणी नंतर ही आहे की ब्राह्मण समाज आणि जो इतर इतर जो समाज आहे, जो ज्या जाती, आणि हे आरक्षण जे आहे ते हे आरक्षण जातीच्या आधारावर द्यावं, आर्थिक निकषावर म्हणजे जातीच्या आधारावर मराठा जात म्हणून ते द्यावं. आणि मराठा जात म्हणून देत असताना त्याला क्रिमिनलची पद्धत लावावी, जी ओबीसीच्या ओबीसीसाठी लावलेली आहे. पाच लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पादन आहे त्यांना त्या सवलती देण्याचा निर्णय भारत सरकारचा आहे, मंडल कमिशनचा. तर त्या धर्तीवर मराठा समाजालाही आरक्षण द्यावं अशा पद्धतीची आमची मागणी.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर Athavale यांनी सर्व पातळीवर सहकार्य करणार असल्याचे सांगितले. मराठा समाजाला आरक्षणासाठी सर्वप्रथम एकत्र येऊन मोठी चळवळ उभी करण्याचा सल्ला Athavale यांनी दिला. फेब्रुवारी महिन्यात मराठा समाज हक्क परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. त्या परिषदेत आरपीआयचे कार्यकर्तेही सक्रिय राहतील असे आश्वासन Athavale यांनी यावेळी दिले.